आता त्या ठिकाणी काम या ठिकाणी या परिसरामध्ये पिरसाईबाबा ग्रामदैवत असल्यामुळं अतिशय विकास कामाचं चांगल्या प्रकारचे या ठिकाणी थोर व्यक्ती या ठिकाणी काही काही या ठिकाणी मदत करतायत. आमच्या रावडेवाडी गावचे एक उद्योजक प्रदीप शेठ शिवनाथ रावडे, आमचे ग्रामपंचायतचे सहकारी सदस्य, यांनी या ठिकाणी पिरसाईबाबा देवाच्या मंदिराजवळ काल परवा दिवशी यात्रा कमिटीच्या माध्यमातून शिवाजीराव घोडे आणि त्यांच्या सहकार्याने या ठिकाणी पाण्याचा बोर त्या ठिकाणी घेतला आणि मग बोर घेतल्याच्या नंतर त्या ठिकाणी पाण्याची टाकीची व्यवस्था त्या ठिकाणी नाही, म्हणून त्या ठिकाणी टाकीच्या कामासाठी उद्योजक प्रदीप शेठ रावडे यांनी या ठिकाणी अकरा हजार रुपयाची देणगी दिलेली आहे. त्यांचं आपल्या सर्वांच्या वतीनं स्वागत, हार्दिक आभार. या ठिकाणी त्यांचा आपल्या निमगाव दुडे आणि रावडेवाडी ग्रामस्थांच्या वतीनं छोटासा सन्मान होतो. तो सन्मान निमगाव दुडे गावचे एक सरपंच सन्माननीय अमोल शेठ घोडे यांना विनंती करतो, आपण त्यांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. आतापर्यंत चाललेल्या कार्यक्रमाला सर्व तरुण सहकार्यांनी चांगल्या प्रकारचं सहकार्य केलं. पुढच्या पुढील होणाऱ्या कार्यक्रम आणि या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात करावी. अरुण भाऊ शिंदे तोही सन्मान निमगाव दुडे गावचे सरपंच अमोल शेठ घोडे यांनी करावा, मी त्यांना विनंती करतो. या ठिकाणी यात्रा कमिटी अध्यक्ष यांच्याकडे आपण आपली मदत त्या ठिकाणी द्यायची. धन्यवाद. फड मालकांना विनंती, आपण कार्यक्रम चालू करायचा आहे.